जवळपास 9 वर्षानंतर झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नागरिकांनी कुरुंदवाडशहरातीलपारंपरिक दोन्ही आघाड्या आणि सत्तांतराच्या राजकारणाला बाजूला ठेवत राजर्षी शाहू विकास आघाडीवर विश्वास दाखवला आणि पालिकेत निर्विवाद सत्ता दिली आहे. कुरुंदवाडच्या जनतेने दाखवलेल्या विश्वासातून शहराचा अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधींवर आली असून पाणीपुरवठा, भुयारी गटार योजना, स्वच्छता, नागरी सुविधा, शिक्षण, क्रीडा, रोजगार, उद्योगवाढ आणि पर्यटन विकासाला प्राधान्य देत सर्वसमावेशक विकास साधला जाईल, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं आहे. कुरुंदवाड नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांनी पदभार स्वीकारल्यानिमित्त आयोजित सभेत ते बोलत होते. लोकनियुक्त नगराध्यक्ष मनीषा डांगे, उपनगराध्यक्ष दीपक गायकवाड, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे आदी प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर म्हणाले की नूतन लोकप्रतिनिधींनी प्रामाणिक, पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार करणं आवश्यक आहे. पक्षीय भेद, गटबाजी बाजूला ठेवून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य द्यावं. निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं प्रत्यक्षात उतरवून पाणी, स्वच्छता, रस्ते, वीज, आरोग्य आणि शिक्षण यावर ठोस निर्णय घ्यावेत. नागरिकांशी थेट संवाद ठेवून तक्रारींचा वेळेत निपटारा करावा, असंही त्यांनी सांगितलं. विरोधकांनीही सोबत घेऊन शहराचा गतिमान विकास केला जाईल, तसेच पुढील काळात विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी नगराध्यक्ष मनीषा डांगे म्हणाल्या की संघर्ष, समाजसेवा आणि जनतेच्या विश्वासातूनच हे स्थान मिळालंय. पुढील 5 वर्षात पारदर्शक आणि विकासाभिमुख कारभार करून जाहीरनाम्यातील प्रत्येक बाब प्रत्यक्षात पूर्ण केली जाईल. शिक्षिका म्हणून प्रामाणिकपणे काम करत आमदार यड्रावकर यांच्या सहकार्याने शहरात ठोस बदल घडवून आणू, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक वकील विजय जमदग्नी यांनी केलं. माजी सरपंच अभिजित जगदाळे, रामदास मधाळे, नगरसेवक वैभव उगळे, बाळासाहेब गायकवाड, रामचंद्र डांगे, उपनगराध्यक्ष दीपक गायकवाड यांनी मनोगत केली. याप्रसंगी रामचंद्र मोहिते, अजित देसाई, उमेश कर्नाळे, विठोबा कोळेकर, रणजित डांगे, लियाकत बागवान, अल्ताफ बागवान, सलीम बागवान, तौफिक आंबी, सीताराम भोसले, सचिन जोंग, तन्वीर मुल्ला यांच्यासह सर्व नूतन नगरसेवक, नगरसेविका, राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार नूतन नगरसेवक रमेश बुजुगडे यांनी मानले. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
बंधू, भगिनी, पत्रकार आणि बंधू.